बघायला मिळतं.
पवार साहेब आणि पार्थ आणि आपण हे तिघांचा एक व्हिडिओ आपला रात्रीचा मोठा व्हायरल होतोय. काय चर्चा झाली, काय पवार साहेबांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं?
काही प्रमाणात भावनिक मार्गदर्शन होतं. काही गोष्टी येत्या काळामध्ये आपल्याला कराव्या लागणार आहेत, राजकीय नाही. दादांच्या स्मरणार्थ त्या आपल्याला कशा करता येईल, कशा पद्धतीने त्या केल्या गेल्या पाहिजे, याबद्दलची काल चर्चा संध्याकाळी जो फोटो तुम्ही सर्वजण त्या ठिकाणी बघत आहात त्याच्या त्या फोटोतून आपल्याला कुठेतरी जाणवतं. आणि नेहमी नेहमी कधीही एखादी गोष्ट पवार साहेबांच्या मनामध्ये आली तर ते आम्हाला बोलून घेतात, आम्हाला सांगतात आणि आम्हाला मार्गदर्शन करतात.
दादा, आपण बघितलं की एकंदरीत सर्व राजकीय घडामोडी होत असताना सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील किंवा धनंजय मुंडे असतील, हे यू टर्न घेण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
त्यांचा त्यांचा त्या ठिकाणी विषय आहे, राजकीय मी बोलेलच, पण दहा तारखेला विमानाबद्दल ज्या शंका आमच्या मनामध्ये आहेत त्या शंका मी प्रेझेंटेशन नाही तर प्रेस कॉन्फर कॉन्फरन्सच्या माध्यमातून लोकांसमोर तिथं मांडेल मुंबईला. आणि बारा तारखेला विलिनीकरणाबद्दल काय घडलं, दादांची काय इच्छा होती, हे मी बारा तारखेला मुंबईला प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून लोकांसमोर आणेल. आणि बारा तारीख का, तर त्या दिवशी दादांची एक इच्छा होती, ती काय होती, कशी होती, याबद्दल मी बारा तारखेला प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून विलिनीकरणाबद्दल मुंबईत नक्कीच सांगेल.
सुनील तटकरे रायगडमध्ये प्रचार सुरू असताना सुनील तटकरेंकडून दादांचा फोटो फक्त वापरला गेला आहे.
नाही दादा, दा- नाही नाही दादांची इच्छा होती.
sunetra pawar किंवा इतर कोणाचाही फोटो त्या बॅनरवरती पाहायला मिळत नाही. त्याच्यावरून सध्या जोरदार टीका सुरू आहे.
सर, हात दुखायला लागला.
आता राजकीय मी इथं बोलणार नाही, विषय त्यांच्या पक्षाचा आहे, त्या पक्षाने कसं वागावं, काय करावं, कसे फोटो वापरावे, हा त्यांचा त्यांचा त्या ठिकाणी विषय आहे. त्यामुळे ते तसं का करतात, चुकून राहिलं काय राहिलं, हा विषय त्यांनाच माहिती.
राष्ट्रीय
बजरंग
रोहित दादा, तुम्ही
अध्यक्ष
सोनवणेंनी काल जो आरोप
म्हणालात की
संदर्भात पार्थ पवारांनी
केला
विलिनीकरणाबद्दल बारा तारखेला तुम्ही बोलाल की नक्की काय घडलं होतं याबद्दल तुम्ही बारा तारखेला प्रेस कॉन्फरन्स घेऊन बोलाल. तर विलिनीकरण आता इथून पुढे होऊ शकतं का, की काही अडथळे निर्माण झाले?
नाही नाही विलिनीकरण का होणार होतं, कशासाठी होणार होतं, दादांच्या मनामध्ये आणि आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये का ती इच्छा होती, कशामुळे आम्ही सर्वजण प्रयत्न करत होतो, त्याला राजकीय अंग आहे का त्याला कुठेतरी भावनिक अंग आहे, हे सर्व मी बारा तारखेला त्या ठिकाणी सांगेल. आणि त्या दिवशी सुद्धा व्यक्तिगत मी म्हणून विलिनीकरणाबद्दल काय पुढं व्हावं होईल याबद्दल नक्कीच तिथं सांगेल.
पवार कुटुंबात राष्ट्रीय अध्यक्ष होण्याबाबत काही चर्चा झाली आहे.
आता काही अडथळे येत आहेत?
राष्ट्रीय अध्यक्ष कोण व्हावं पवार कुटुंबात?
नाही, त्या बाबतीतली कुठंही कसलीही चर्चा पर पवार परिवारामध्ये त्या ठिकाणी झालेली नाही. पण जेव्हा ही दुःखद घटना घडली आणि काही दिवस तर आम्हाला काही सुचत नव्हतं, आमच्या डोक्यामध्ये कुठलाही त्या ठिकाणी राजकीय विचार हा मनामध्ये त्या ठिकाणी नाही तर डोक्यामध्ये तिथे येत नव्हता. पण मनामध्ये एक मात्र होतं की अजितदादांची जागा ही कुणीही घेऊ शकत नाही. पण सुनेत्रा काकींकडे बघत असताना त्या परिवाराचा एक भाग म्हणून सुनेत्रा काकींमध्ये मी अजित काकांना त्या ठिकाणी बघतो. त्यामुळे तिथं त्यांना उपमुख्यमंत्री पद मिळणं व इतरही जे सर्व मिनिस्ट्रीज होत्या त्या त्यांना मिळणं मिळलं पाहिजे अशी मनोमन त्या ठिकाणी इच्छा होती. आणि दादांची जी पोझिशन त्या पार्टीमध्ये होती ते म्हणजे राष्ट्रीय अध्यक्ष दादा होते, ती सुद्धा पोझिशन ही कुठेतरी सुनेत्रा काकींनाच मिळाली पाहिजे अशी सुद्धा इच्छा त्या ठिकाणी माझ्या मनामध्ये आहे.